RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Pusad परिसरातील, पुसद तालुक्यातील वनराई नष्ट होण्याच्या मार्गावर, वन विभागाचे दुर्लक्ष. मोठ्या प्रमाणामध्ये पुसद परिसरामध्ये, पुसद तालुक्यामध्ये वृक्षतोड केली जात असून वन विभागाचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. झाडे लावा झाडे जगवा हा जरी शासकीय शासनाचा निर्णय असून मोठ्या प्रमाणामध्ये सरकार झाडे लावायचे आणि झाडे जगवायची मोहीम राबवते, तसे तो पुसद येथील वन विभाग वन परिक्षेत्र कार्यालयाकडून तालुक्यातील पुसद परिसरातील फॉरेस्टच्या वन विभागाच्या जागेमध्ये वृक्षारोपण करून फक्त बिले काढण्याचेच काम केले जात असून पुसद परिसरामध्ये पूर्वीपासूनच असलेली वनसंपदा ही लुटारू आजकालचे लकडी चोर पुष्पा ही वनसंपदा नष्ट करत आहेत. तर पुसद परिसरातील ग्रामीण भागामधून म्हणजेच सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतीतून मोठ्या प्रमाणामध्ये आडजात वृक्ष, आंब्याचे झाडे वगैरे तोडून पुसद येथे आणले जात आहे. चोरून म्हणजे विना परवानगीच ते लाकडे झाडे तोडून पुसद परिसरातील येथे सुरू असलेल्या सॉमिलवर आणून त्या झाडांची लकडीची कटाई केली जात आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये पुसद तालुक्याला, पुसद परिसराला जंगल लाभलेले असून त्या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सागवान नामक अमूल्य अशी सागाची लकडी आहे आणि ती लकडी लाखो रुपये भावामध्ये विकल्या जाते मार्केटला. तर त्या लकडीच्या जंगलाच्या रक्षणाकरिता पुसद येथे स्वतंत्र असा वन विभाग आहे आणि त्या वन विभागामध्ये वन विभागाचे अधिकारी कर्मचारी यांचं काम आहे की सदर जंगलाचे रक्षण करणे. पण आज रोजी तरी त्या जंगलाचे रक्षण होताना दिसत नाही. तर खंडाळा, शेंबाळपिंपरी तसेच उमरखेड रोडवरील घाटामधील जंगलातील मोठमोठे सागवान वृक्ष हे सागवान तस्कर, लकडी चोर सर्रास तोडून नेत आहेत. तर यामागे बरेचसे असे लकडीचे व्यावसायिक आणि ठेकेदार तसेच सॉमिल मालक आहेत की जे लकडीला ज्यांनी काही जागून सागवानाची लकडी घेऊन परवानगी घेतलेली असते आणि नंतर त्या लकडीमध्ये ते हे चोरीचा माल मिसळून विकतात, त्याचे फर्निचर बनवतात, विविध प्रकारचे पलंग, टेबल, खुर्च्या आणि विविध प्रकारे ती लकडी ते म्हणजे सागवान व्यावसायिक, लकडी व्यावसायिक, सॉमिल, आराम मशीन चालक आपल्या उपयोगामध्ये घेतात. तर जंगलाच्या रक्षणाकरिता नियुक्त असलेले पुसद वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, उपवनरक्षक कार्यालय यांचे मोठे कार्यालय आपल्या पुसद येथे असून त्यांच्याकडून कसल्याही प्रकारची याच्यावर बंदी नाही किंवा कोणत्याही प्रकारची कारवाई सागवान तस्कर किंवा आडजात लकडी चोरून विक्री करणाऱ्या या लोकांवर केली जात नाही. तर काही वर्ष जर हेच परंपरा चालत राहिली तर लवकरच पुसद परिसरातील वनराई व जंगल नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे सर्वसामान्य वृक्षप्रेमी यांच्याकडून सर्रास नाराजी व्यक्त केली जात असून लवकरात लवकर सदर म्हणजेच चोरीच्या कारभारावर बंदी घालून ज्या प्रकारे शासनाकडून तुम्हाला नियुक्त केलेले आहे, म्हणजेच वन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना इथे जंगल रक्षण आणि अवैध म्हणजे विनापरवानगा वृक्षतोड होणार नाही याकरिता इथे नियुक्त केलेले आहे, त्यांनी आपल्या म्हणजेच कर्तव्याचे पालन करावे आणि अवैध वृक्षतोड तसेच सरकारी जंगलातून सागवानची लकडी तस्करी करून किंवा चोरून नेल्या जाणार नाही याची दक्षता घ्यावी. कारण की आजच्या घडीला आपल्या इथे एक छोटासा वाढदिवसही असला तर सर्वसामान्य नागरिक हे वृक्षारोपण करून आपला वाढदिवस साजरा करतात. आपल्या मुलाबाळांचा किंवा आपल्या घरातील वडील लोकांचा हा वाढदिवस साजरा करतात. तर ते वृक्ष मोठे होण्याकरिता बरेच वर्ष लागतात आणि येथे आपल्या परिसराला मोठ्या प्रमाणामध्ये जंगल लाभलेले असून 200-200 वर्षापूर्वीची झाडे तिथे उपलब्ध आहेत. तर तस्कर <coughs> सदर झाडे तोडून नेत आहेत. म्हणजे आयती वनसंपदा असतानाही त्याच्यावर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त असतानाही त्या वनसंपदेकडे चोरी जाण्याकडे, सरकारी जंगलातील लकडी चोरी जाण्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. ही एक फार मोठी लाजिरवाणी बाब आहे. पुसद परिसरातील, पुसद शहरातील वृक्षप्रेमी नागरिकांनी या घटनेचा निषेध करीत लवकरात लवकर सदर सरकारी jangal tod तसेच खाजगी शेतकऱ्यांच्या शेतीतून होणारी अवैध वृक्षतोड थांबवण्यात यावी करिता एल्गार उभारला आहे. आंदोलनाचा पवित्रा घेतलेला असून लवकरात लवकरच उपवनरक्षक कार्यालय पुसद येथे याबाबत निवेदन दिले जाणार आहे. त्यामुळे वन विभागाने तरी आपले कर्तव्य जोपासावे व अशा अवैध वृक्षतोडीबाबत आणि सरकारी जंगलातून सागवान तोडणाऱ्या लोकांबाबत कडक कारवाई करावी. तर खंडाळा, काळी दौलत खान, वरुड, चोंडी, बांसी, शेंबाळ पिपरी तसेच इकडे गवळ परिसरातून मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी जंगलातूनही लकडी, सागवान नामक लकडी तोडून पुसद येथील सॉमिलमध्ये आणल्या जात आहे, अशी माहिती आमच्या सूत्रांकडून प्राप्त झाली असून वन विभागाने चौकस राहण्याची गरज आहे. RNN news Marathi, Pusad.